गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की नुकतीच 7 मे रोजी माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडलेली आहे, मतदान झालेलं आहे आणि याबाबत अनेक तर्क वितर्क लढवले जातात की या मतदारसंघातून कोण विजयी होणार, धैर्यशील_मोहिते_पाटील की भाजपचे रणजितसिंह_नाईक_निंबाळकर. याबाबत शरद पवार यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की माढा, सातारा, बारामती इथला रिपोर्ट चांगला आहे आणि मी सकारात्मक आहे की या तीनही जागा निवडून येतील म्हणून. काय म्हणाले शरद पवार हे पहा आणि यानंतर आपण पुढे बोलू.
त्यामध्ये माढा, सातारा, बारामती याचा रिपोर्ट आपल्यापर्यंत आला असेल, काय सांगाल सर?
नाही, जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे. म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असा ट्रेंड आहे.
तिन्ही मतदारसंघ.
माढा लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला हॉटस्पॉट मानला जातो. बारामती, माढा, सातारा या मतदारसंघांची जेवढी चर्चा महाराष्ट्रात होते तेवढी अन्य मतदारसंघांची होताना दिसत नाहीये. त्यातल्या त्यात माढा मतदारसंघ तर मोहिते पाटील यांच्या उमेदवारीमुळे महाराष्ट्रभर गाजला आणि आता या मतदारसंघाचा निकाल काय लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जवळपास 63.65% म्हणजे गत पंचवार्षिकला जेवढं मतदान झालं होतं तेवढंच मतदान इथं झालेलं आहे आणि चुरशीचं मतदान आहे. माण, खटाव, फलटण भागामध्ये जिकडे जयकुमार गोरे आणि रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांची ताकद आहे त्या भागातही जास्त मतदान झालंय. त्याचबरोबर माळशिरस, माढा, सांगोला या भागातही मतदान झालेलं आहे. त्यामुळे आता मतदानाच्या आकडेवारीवरून आणि ज्या ज्या भागात मतदान पॉकेटमध्ये मतदान झालेलं आहे त्याची बेरीज करण्यामध्ये राजकीय पक्ष गुंतलेले आहेत आणि दोन्हीकडूनही दावा केला जातोय की आमचा उमेदवार विजयी होईल. मोहिते पाटील समर्थकांचं म्हणणं आहे की ती जी त्यांची क्रेज निर्माण झाली या मतदारसंघामध्ये, याचबरोबर इथले प्रश्न आणि मोहिते पाटील यांची मुवमेंट, निवडणुकीसंदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय, शरद पवार यांची त्यांनी केलेली साथ, यामुळे या मतदारसंघामध्ये त्यांना विजय मिळेल. तर दुसरीकडं भारतीय जनता पक्षाने माण, खटाव, फलटण या भागामध्ये झालं जास्त मतदान, तसंच बबनदादा शिंदे यांच्या माढा आणि संजय मामा शिंदे यांच्या करमाळ्यातलं झालेलं मतदान आणि शहाजी बापू पाटील, दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केलेलं सांगोल्यातलं सहकार्य यामुळे आम्ही सहज विजयी होऊ असा दावा केलेला आहे. मात्र याकरता 4 जून पर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. आपण याबाबत सविस्तर विधानसभा निहाय विश्लेषण येत्या काही वेळातच घेऊन येत आहोत.